आज निघालेलो आम्ही सात गावची साताळी म्हणून प्रसिद्ध असलेल्या देवीचं दर्शन घेण्यासाठी. सात गाव एकत्र येऊन साताळी देवीची यात्रा करतात. जागृत देवस्थान असल्यामुळे मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. पालखी काही सकाळची भेटली नव्हती. टायमानं जाऊन पण पब्लिक जात येत होतं. आत गेल्याबरोबर पब्लिक पण जोरात होतं. देवीचं दर्शन घेण्यासाठी लाईन लागलेली. आत गेल्यावर देवीचं दर्शन घेतलं आणि तुम्ही पण घ्या. मंदिरात आपलं फॉलोअर्स पण भेटलं. दर्शन घेतल्यावर म्हटलं यात्रेत नवीन काय काय आलं जरा बघून येऊया. मिनी साऊंड सिस्टीम लावलेली. या लहान मुलांना खेळताना पाहिलं की बालपणाच्या आठवणीच येतात. या गोल झोपाळ्यात कोण कोण बसले त्यांनी नक्की कमेंट करा. सगळे फिरून झाले, म्हटलं आता जरा खायला काहीतरी घेऊया. पाणीपुरी आणि भेळ घेतली. आता कणीस दिसले म्हटलं खायला लागते. काकाने त्या गरमागरम लगेच काढून दिली. शेवटी जाता जाता आईस्क्रीम एक खाल्लं आणि घराच्या दिशेला प्रस्थान केलं. जाताना या भावाला नेरल्यात सोडलं. व्हिडिओ काढतोय म्हणून बघतंय कसं बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि फॉलो करायला लागतंय.